नमस्कार, सविता ओ फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे आपण आज मस्त खमंग हलक्या आणि खुसखुशीत अशा खाऱ्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. त्याच्याकरता आपल्याला नाही गव्हाचं पीठ ना मैदा ना तांदळाचं पीठ वापरता आपण इथं मस्त अशा हलक्या कमी तेलकट अशा खाऱ्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. करायला खूप सोप्या आहेत, अगदी महिनाभर करून आपण ह्याला स्टोअर करून ठेवू शकतो आणि त्यावेळेस मुलांना डब्यामध्ये पण देऊ शकतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला इथे 200 ग्रॅम बारीक रवा घ्यायचा आहे. सर्वात बारीक रवा असतो तो आपण इथे घेतलेला आहे. व्यवस्थित चाळून निवडून घ्यायचा आहे. आता याच्याकरता आपल्याला 2 ते 2.5 टेबलस्पून तेल लागणार आहे. इथं तेल गरम करून घाला किंवा असं साधं घातलं तरी चालेल. एक छोटा चमचा आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखटवाली आहे, थोडी कमी घातलेली आहे. आता ओवा घालायचा आहे एक छोटा चमचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत किंवा 1 टेबलस्पून तीळ ह्याच्यामध्ये घालायचे. तर इथं तुम्ही पांढरे तीळ घाला किंवा काळे तीळ घातले तरी चालेल. आता ह्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जे तेलाचं मोहन आपण घातलेलं आहे ते सर्व रव्याला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हा रवा आहे तो साध्या पाण्यात न मळता थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आणि त्या पाण्याने आपण हा रवा मळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, रवा छान असा भिजतो, पटकन भिजतो आणि त्याच्यापासून बनणाऱ्या शंकरपाळ्या अतिशय हलक्या आणि खुसखुशीत तयार होतात. तर आपण आता ह्याला व्यवस्थित असं मळून घेऊया. आणि अशा ह्या शंकरपाळ्या बनवून तुम्ही मुलांना मधल्या वेळेत टिफिनमध्ये पण देऊ शकता. चहाच्या टायमिंगला आपल्याला 4-5ला थोडं तरी काहीतरी खावंसं वाटतं, अशा वेळेस पण आपण ह्या शंकरपाळ्या चहाबरोबर खाऊ शकतो. रव्याच्या आहेत त्याच्यामुळे पचायला खूप हलक्या आहेत, त्याच्यामुळे नक्कीच आपण बनवून अशा ह्या शंकरपाळ्या बनवून स्टोअर करून महिना महिना ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण इथे रवा व्यवस्थित असा मळून ठेवलेला आहे. आता ह्याच्यावरती झाकण घालायचं आणि अर्धा तास तरी ह्याला आपण असं भिजवून घेतलेलं आहे. तर अर्ध्या तासानंतर परत आपण ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि 4 भाग करायचे आहेत. तर एवढ्या पिठाचे आपले 4 व्यवस्थित असे गोळे होतात. आता एका चपातीला उंडा लागतो अशाप्रमाणे आपण इथे 4 उंडे करून घेतले आहेत. आता त्यातला एक उंडा आपण घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती छान असा लाटून घ्यायचा आहे. तर चपातीप्रमाणे ह्याला आपण इथे लाटून घ्यायचा आहे. मस्त असा लाटून घ्यायचा, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही आहे, अशी पाती आपण इथे लाटायची आहे. आणि मस्त अशा खारे शंकरपाळ्या तयार होतात. तुम्ही दिवाळीमध्ये किंवा आधीमध्ये पण कधीही अशा शंकरपाळ्या बनवून तुम्ही ठेवू शकता. सध्या आता पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यात आपल्याला नेहमी चटरपटर खायला आवडत असतं, त्याच्यामुळे अशा हे शंकरपाळ्या आपण नक्कीच बनवून ठेवू शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे पाती लाटलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण हे चौकोनी असे कापून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असे स्क्वेअर काढून त्याच्यामध्ये आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये ह्याला कापून घ्यायचं आहे.
तर इथं तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये शंकरपाळ्या कापून घेऊ शकता. आता साईडचा भाग आपण इथे काढून घेतलेला आहे आणि एक एक इंचाचे चौकोन तयार होतील अशा पद्धतीने आपण इथे कट करायचं आहे. बघू शकता अशी कातणी असते आपली करंजा बनवायची, त्याच्या ह्याने आपण हे कट करून घेऊ शकतो किंवा सुरीने पण व्यवस्थित अगदी होतं, सुरीने पण केलं तरी चालेल. आणि सर्व चौकोनी बॉक्स एकसारखे होतील अशा पद्धतीने आपल्याला इथं कट करायचं आहे. तर दिवाळीमध्ये सुद्धा तुम्ही हा आयटम करू शकता आणि ताटाची, दिवाळीच्या फराळाच्या ताटाची शोभा नक्कीच वाढवू शकता. आणि आता आपल्याला क्रॉस असं कापायचं आहे, म्हणजे सर्व शंकरपाळ्या आपल्या त्रिकोणी तयार होतील. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्याला कट करायचं आहे, म्हणजे सर्व शंकरपाळ्या एकसारख्या त्रिकोणी कापल्या जातील आणि दिसायला छान लागतं आणि मुलं हे आवडीनं अशा पद्धतीच्या शंकरपाळ्या खातात. तर अशा पद्धतीने आपण इथे शंकरपाळ्या आता व्यवस्थित अशा कट करून घेऊया. आणि आता लवकरच गौरी गणपती येत आहेत, त्याच्यामुळे गौराई आली की तिच्यासमोर आपण खूप असे फराळाचे पदार्थ बनवतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण हा पदार्थ बनवून ठेवू शकतो. प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये पॅक करून आपण हे असे फराळाचे पदार्थ गौराईच्या समोर ठेवले तर ते नरमही पडत नाही, दिसायलाही छान दिसतात. तर अशी ही शंकरपाळी आपली इथे आता बनवून झालेली आहे. एकीकडे आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने एकसारख्या अशा ट्रायंगल शेपमध्ये शंकरपाळ्या आपण इथे कट करून घेतल्या आहेत. तर पहिल्यांदा एक शंकरपाळी आपण तेलामध्ये टाकून बघायचे आहे तेल किती गरम झालेलं आहे. तर जास्त तेल गरम न करता अगदी मीडियम तेलामध्येच आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता ह्या तेलामध्ये शंकरपाळ्या सोडून घेऊया. अगदी कडकडीत तेल न करता मीडियम आचेवरच आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी सावकाश अशा तळून घ्यायच्या आहेत. आता सुरुवातीला जरी शंकरपाळ्या तेलात टाकताना एकमेकाला चिकटलेल्या असल्या तरी ते तेलात टाकल्यानंतर त्या हळूहळू तळताना अगदी सुट्ट्या होतात, त्याच्यामुळे टेन्शन काही घ्यायचं नाही आहे. अगदी किती जरी चिकटल्या तरी ते तेलात मस्त अशा सुट्ट्या होतात, मस्त टम्म फुगतात आणि एकदम हलक्या आहेत बघा, तेलावरती छान अशा तरंगत आहेत. तर मैद्याचं नाही आहे हे किंवा तांदळाचं पण नाही आहे, अगदी रव्याच्या आहेत, त्याच्यामुळे पचायला अगदी हलक्या आहेत, कोणी पण खाऊ शकतं. त्याच्यामुळे अशा ह्या शंकरपाळ्या आपण सगळ्यांनीच करून ठेवावं. तर आता आपल्या ह्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. अशा रंगावरती आपण इथे शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत.
आणि बघू शकता, मस्त अशा खारी शंकरपाळी आपली इथं तयार झालेली आहे. नक्की रेसिपी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.